अगं खरं बोल, कोण खोटं कोण खरं, खरं लगेच कळतं. म्हणते की मी खरी, ही खोटी. हां, ही दाजी म्हणजे मी खरी आणि ते सगळे खोटे. मम्मी पप्पा, मम्मी ही माझे नवरा सगळे खोटं बोलतात आणि मीच खरं बोलते. म्हणजे असं उलटं बोलते ना तू. हां, अगं नीट जरा खरं बोल. हां नालायक, नीट खरं सांग जरासं, कोण खोटं आणि कोण खरं आहे म्हणून. हां, बनवाबनचे नको ना काम धंदे करू, बनवाबनी कशाला करते नालायक होय गं. हां, म्हणते ना कोणती म्हणे अशी आहे, मला काय म्हण पण माहीत नाही. अगं म्हण माहीत नाही, तू एक नंबरची नालायक कुत्री खोटं बोलतीस. हां, आणि म्हणते की व्हिडिओ पोस्ट करून सांगते की म्हणते मम्मीला सगळी होईन तेवढी व्हिडिओ व्हायरल करा, होईन तेवढी व्हिडिओ व्हायरल करा, अशी मी म्हणते. मी बोलले का तर तुम्ही तसे वागलात दोघी माझ्या संग, आईची कोण बदनामी करेन का, मला लोक तोंडात शेण घालते ना माझ्या की आईची नाव बदनामी करते आणि म्हणते आईच्या घरात राहून आईचीच नावाची बदनामी करते. हां, अगं तुझी पण चुकी आहे ना, तुझी पण चुकी, माझी पण चुकी. मग मम्मीने तुझ्याकडनं कशाला बोलायचं, तुला हाला हाका लावायचं, मला घरच्या बाहेर का आता जा म्हणायचं. मम्मीला कळतं, मम्मीच्या नावाची बदनामी करत नाही, मम्मीला शोभतं का मग असं म्हणायला की तू काय आता आता घरच्या बाहेर जा मुलं घेऊन, शोभतं का म्हणायचं? आ, तू तिला चाड सांगितलं, तू तिला एका जाऊन काय काय सांगितलं तेव्हा ती मला बोलली ना तशी की आता आता घरच्या बाहेर येते जा म्हणून. तू तशी बोलली नसती तर ती कशाला तशी मला बोलली असती. जरा माणसाने राहायचं कसं हिसाबात राहायचं, असं फालतूगिरी नखरे करायचे नाहीत ग. बसल्या ठिकाणी एक ठिकाणी तमाशा करून सांगती एकाच्या दोन चाड्या. आ, अगं कोण कसं आहे कसं नाही लगेच कळतं, लगेचच कळतं आणि लगेचच समजतं कोण कसं आहे. तुझ्यामुळे नको मला माझ्या नावाची तमाशा, माझ्या नावाची बदनामी येते. तू तुझ्या पशीच तुझं ठेव हे ते कर. हां, उगाच चाड सांगते उगाचच. आणि आता वर नाही चाड सांगायला लागली. मी म्हणलं ना पोटच्या गोळ्याला असं केलं हाकलून दिले हे ते. आता ती मग व्हिडिओ पोस्ट केली तिने की काय पोटच्या गोळ्याला हाकलून दिलं, व्हायरल करा व्हिडिओ म्हणून चाड्या व्हिडिओ पोस्ट करायला लागली. आईला लाज वाटत नाही की आईला कसं असं बोला म्हणून. हां, पोटच्या गोळ्याला हे ते. अगं तुझ्यामुळं तमाशा झाला ना, तुझ्यामुळेच खेळ झाला ना आलाय. तू नसती नीट वागली, तू नसता असं तमाशा केला तर कसा झाला असता. तुला मी नवीन वर्षाच्या दिवशी व्हिडिओ काढू म्हणलेले, ते का नाही पोस्ट करून सांगत, ते का नाही बोलत? हां, की व्हिडिओ पोस्ट कर म्हणजे चांगलं झालं सगळं. एवढं तू जातावाच झाला असता, क्लिअर केला असताच नाही, हे नसते वेळ आलेली, इतकं झालं पण नसतं. समजलं का नालायक? तुझ्यामुळं झालेलं आहे, तू तमाशा केलेला आहेस तो, हे पण लक्षात ठेव. जाऊन दे मध्ये कशा नाद लागत, जाऊन दे कशा नाद लागत. पण आता ही उलट एवढंच माझं म्हणणं आहे, तू तुझे मी नालायक आहे ना, मी व्हिडिओ बनवते ना, मी माझे व्हिडिओ काढते ना, तू समजदार आहे का नाही, हुशार, मग तू माझ्या नावाची व्हिडिओ नको ना काढू. मी काही टाकून दे, तू गप्प बस ना, तू शाणे बन ना. तू का शाणे बनत नाही? तू का व्हिडिओ काढती? तू का व्हिडिओ पोस्टवर पोस्ट बिना कामाचे टॉपिक शोधती? जोपर्यंत मी व्हिडिओ काढत नाही, जोपर्यंत कोणती गोष्ट करत नाही, टॉपिक शोधती, नंतर मग व्हिडिओ काढते. परत काय म्हणते, मी 2 दिवस झाले व्हिडिओ टाकले, मी 3 दिवस झाले व्हिडिओ टाकली. हां, जाऊन ते म्हटलं नाही टाकले का तर कशाला टाकायचे ते, स्वतः परत शेण खाते.
परत तशी करणार आणि परत शेण खाणार, परत तशी करणार आणि परत शेण खाणार. मग बाई तू तशीच, मी तुला काय म्हणते की तू तसंच कर ना. जे मी काय करते ना, मी नालायक आहे ना, मी माझं काय करते ना, मग तू शाने बन ना. तू व्हिडिओ नको ना काढ, तू व्हिडिओ पोस्ट नको ना करू. कशाला मध्ये मध्ये शेण खाते, कशाला मध्ये मध्ये बोलती? हं? कोण खरं कोण खोटं तू नको ना शिकू. तू नसत्या चाड्या लावल्या तिला मम्मीला, तर तू मम्मी आज ही वेळ आली नसती, लक्षात ठेव. तू चाड लावल्यास, तू भांड लावून दिलेस आमच्या दोघींच्या मध्ये, तवा एवढा तमाशा झालेला आहे. तू नालायक आहेस, एक नंबरचे मान आले केस. तू ही जर वेळ नसते ना आणली आज तिला चाड सांगायची, तर तिने मला आज घरच्या बाहेर जा पण असते म्हटले, तिने मला हाकलं पण असते, ती माझ्या संग रुसले पण असते. म्हणून मी तुमच्या दोघांसंग पण बोलत नाही, दोघी संग पण सामान तोडून टाकलेलं. तुम्ही तुमचं तिकडं काय का करणार? मग माझ्या जीवाला सुख नाही, तुम्हाला तुला लाज वाटत नाही? तिला चाड सांगतात, ती डायरेक्ट म्हणते घरच्या बाहेर जा, हे ते कर. हा, तू समजून घेतलं असतं, तिने समजून घेतलं असतं, कशाला हे आलं असतं? तिने म्हणायचं की ती बाबा तू पण चुकी करते, ती पण चुकी करते, दोघी तसे सारख्याला बारक्यात, विषय सुटला होता. ती सांगते का तू ऐकते, ती सांगते, तू सांगते ती ऐकते, तू सांगते ती ऐकते. हा, दोघीला नाही कळत ना. तू तर बिंडोक आहे का, तू तर नालायक आहे, सडकं कांदा आहेस तू तर. तू तर सगळ्या घरात तमाशा करून टाकलेला आहेस. नालायक. आणि व्हिडिओ पोस्ट कर आणि परत नावाची बदनामी करा.